द्रौपदीने भीमला किचकचा वध का करायला सांगितला? महाभारताची कथा खूप विस्तृत आहे. चुलत भावांमधील सत्ता आणि धनाच्या लालसेमुळे कितीतरी लोकांचे रक्त वाहिले हे तर आपल्या सगळ्यांना माहीत आहे. पण या महाकथांच्या आतमध्ये सुद्धा आणखी खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत. आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये एक अशीच कथा ऐकू, जी ऐकून तुम्हाला हे माहीत होईल की दुसऱ्या स्त्रीवर कुदृष्टी ठेवण्याचे काय फळ मिळते. ही गोष्ट महाभारतातील पांडवांच्या अज्ञातवास काळातील आहे. त्यावेळी द्रौपदी आणि पांडव त्यांच्या अज्ञातवासाच्या काळात नरेश विराट यांच्या राजधानीमध्ये नाव आणि रूप बदलून राहत होते. तेव्हा युधिष्ठिर राजा विराट यांचे मंत्री कंकच्या रूपामध्ये राहत होते. भीम वल्लवच्या नावाने, अर्जुन बृहनला, नकुल आणि सहदेव तांतीपाल आणि ग्रंथिकच्या नावाने आणि शेवटी द्रौपदी सौरंध्रीच्या नावाने राजा विराटच्या राजधानीमध्ये त्यांचे जीवन व्यतीत करत होते. चित्रसेन अर्जुनला संगीत आणि नृत्यामध्ये निपुण बनवले होते, ज्याचा उपयोग अर्जुनने त्याच्या या रूपामध्ये केला होता. बृहनलाच्या रूपामध्ये राजकुमारी उत्तराला संगीत आणि नृत्याचे शिक्षण देत असे. द्रौपदीसुद्धा हळूहळू राजा विराटच्या राजमहालापर्यंत पोहोचली आणि ती महाराणीच्या दासींमध्ये सामील झाली. राजा विराटचा प्रधान सेनापती राणीचा भाऊ कीचक होता. तो राजाच्या जवळचा होता. सेना त्याच्या अधिकारामध्ये होती आणि तो एक प्रख्यात बलशाली योद्धा होता. त्याच्यासारखेच त्याचे 105 बलवान भाऊ होते. या कारणांमुळे कीचक घमेंडी झाला. तो सतत मनमानी करत असे. राजा विराटची सुद्धा त्याला काहीही भीती नव्हती. उलट राजाच त्याला घाबरून राहत असे आणि त्याच्या वाईट वागण्यावर सुद्धा काहीही बोलण्याची त्याची हिंमत होत नसे. एक दिवस राजमहालामध्ये जेव्हा कीचकची नजर सौरांध्रीवर गेली तेव्हा द्रौपदीने त्याला खूप समजावले की ती पतिव्रता आहे. एक दिवस सौरांध्री त्याच्याकडे काही कामासाठी गेली तेव्हा त्याने तिला बलपूर्वक त्रास द्यायला सुरुवात केली. तेव्हा सौरंध्री धावत धावत राजसभेमध्ये पोहोचली, पण कीचकने तिथे पोहोचून राजा विराट समोर तिचे केस पकडून तिला जमिनीवर ढकलून दिले. हे सगळं पाहिल्यानंतर सुद्धा राजा विराट बोलण्याची हिंमत करू शकले नाही. तेव्हा द्रौपदीला हे समजले की राजा विराट सुद्धा तिचे रक्षण करू शकणार नाही. त्यामुळे द्रौपदी भीमसेनला भेटली आणि तिने भीमसेनला तिची व्यथा सांगितली.
भीमसेनने तिला आश्वासन दिले. दुसऱ्या दिवशी द्रौपदी भीमच्या सल्ल्यानुसार कीचकबरोबर प्रसन्नतेने बोलली आणि रात्री त्याला नृत्यशाळेमध्ये बोलावले. सौरंध्रीच्या बोलण्यामुळे खुश होऊन कीचक जेव्हा रात्री नृत्यशाळेमध्ये पोहोचला तेव्हा तिथे भीमसेन द्रौपदीची एक साडी नेसून आपला चेहरा लपवून उभा होता. कीचकचं बोलणं ऐकून भीमसेन रागाने उभा राहिला आणि त्याला म्हणाला, हे पापी कीचक, तू सौरंध्री नाही तर तुझ्या मृत्यू समोर उभा आहे. तुला तुझ्या कर्माचे फळ मिळण्याची वेळ आली आहे. एवढं बोलून भीमसेनने कीचकला लाथा आणि बुक्क्यांनी मारणं चालू केलं. ज्याप्रमाणे मोठे वादळ वृक्षांना तोडून टाकते त्याप्रमाणेच भीमसेनने कीचकला अर्धमेले केले. इकडे भीमसेन कीचकला मारत होता आणि तिकडे बृहन्नला जोरजोरात मृदुंग वाजवत होता, म्हणजे कीचकचा आवाज नृत्यशाळेच्या बाहेर जाऊ नये. मृदुंगाच्या या आवाजातच भीमसेनने कीचकला आपटून आपटून मारले आणि कीचकचा वध केल्यानंतर भीमसेनने त्याचे सगळे अवयव तोडून फेकून दिले. त्याच्या मांसाचं एक गठुडं बनवलं आणि द्रौपदीला ते दाखवून म्हणाला, हे बघ पांचाली, मी या दुष्टाला कसा धडा शिकवला. त्यानंतर भीम आणि सौरंध्री अर्जुनजवळ गेले आणि सांगितले की कीचकला मारलं आहे. मग अर्जुनने सुद्धा मृदुंग वाजवणे बंद केले. त्यानंतर तिघेही आपापल्या जागी गेले. सकाळी सौरंध्रीने सगळ्यांना सांगितले की तिचा अपमान करणाऱ्या कीचकची कशी दुर्दशा केली आहे. पण कीचकच्या 105 भावांनी सौरंध्रीला पकडून बंदी बनवले. त्यांनी जबरदस्ती द्रौपदीला कीचकच्या अस्थींबरोबर बांधले. तिथे उपस्थित असलेल्या पांडवांना द्रौपदीची ही अवस्था पाहवत नव्हती, पण अज्ञातवास असल्यामुळे पांडव तिथे त्यांच्या खऱ्या रूपामध्ये समोर येऊ शकत नव्हते. त्यामुळे भीमसेनने एक मोठा वृक्ष उखडून कीचकच्या भावांवर हल्ला केला. त्यातील कितीतरी जणांना भीमसेनने मारले आणि जे शिल्लक होते ते तिथून जीव वाचवून पळून गेले. त्यानंतर भीमसेनने द्रौपदीला सोडवले आणि तिची समजूत काढून तिला महालामध्ये पाठवले. कीचक आणि त्याच्या भावाचा वध होताना पाहून राजा विराट सहित सगळे लोक सौरंध्रीला घाबरू लागले. कीचक आणि त्याच्या भावांच्या वधाची बातमी सगळीकडे पसरली. त्यानंतर कौरवांनी राजा विराटच्या राज्यावर आक्रमण केले. यावरून तुम्हाला हे समजलेच असेल की परस्त्रीकडे कुदृष्टीने पाहणाऱ्यांची अवस्था कीचकप्रमाणे होते. त्यामुळे माणसाने नेहमी प्रत्येक स्त्रीचा सन्मान केला पाहिजे आणि एका चांगल्या व्यक्तिमत्वाबरोबरच एका चांगल्या समाजाचे सुद्धा निर्माण केले पाहिजे.
तर मला आशा आहे की तुम्ही ह्या व्हिडिओपासून खूप काही शिकला असाल. तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.